मेट्रो मॉल कल्याण, स्वागत है आपका.
पडशी.
आईला खरंच पडलं असतं रे.
तिला पण सांग फोटो काढ आणि आणून दे धर. हं, जरा दाखव, जरा लुक दाखव, जरा लांब उभी राहा. आणि आम्ही इथे घेतलेलं आहे veg combo French fries with
ठीक आहे, काय फक्त बर्गर आहे, काय एवढं नाही आहे, मेजर नाही आहे एवढं, काय एवढं काय घेतलं नाही.
burger. <laughs> एवढं काय एकदम असं खूप नाही घेतलंय, पण भूक लागलेली म्हणून घेतलं.
आणि आम्ही आलो कल्याणच्या मेट्रो मॉलमध्ये.
जिथे आहे ना क्रिसमसमध्ये मॅन्डेटरी आहे, कारण ह्या डेकोरेशनमुळे.
एकच एकलौता मॉल आहे आमचा, म्हणजे असा मोठा मॉल तर एकच आहे, बाकी तो सर्वोदय मॉल आहे, तो काय मॉल नाही आहे, तो मॉल नाही आहे.
तो मॉल नाही आहे, तो कुठेतरी सिनेमॅक्स म्हणजे हे बॉक्स ऑफिस.
सही वाटतं यार, कधीतरी येतो आम्ही इकडे. चला आता थोडी शॉपिंग करूया.
शॉपिंग म्हणजे ऍक्च्युली मला एक हेअर कट पण करायचं आहे, तर मिळाला तर ठीक आहे, नाही तर मग थोडी शॉपिंग करून घरी जाय.
तर हेअरकटवाले नाही आहे इकडे. जावेद हबीबवाला होता तिकडे, पण तो गेला, त्या साईडला कुठेतरी होता, तो नाही आता.
झुडिओमध्ये जायचं शरदला टी शर्ट घ्यायला.
चल चल, त्या साईडला एकदम मस्त डेकोरेशन केलं यार. हे बघा, खाली उतर उतरल्यावर दाखवतो मी तुम्हाला, पण पहिले जरा मी शॉपिंग करतो.
खूप छान आहे, खूप छान.
ह्या हा जो पॅसेज आहे ना, मस्त बनवला यांनी, छान बनवलाय,
हा छान बनवलं, मस्त बनवलं, छान वाटतं ना ते.
थोडा रिच वाटतं जरा. <laughs> पहिले आम्ही जेव्हा मेट्रो मॉल इनिशियली बनला तेव्हा एवढा काही नव्हता, म्हणजे ठीक ठीक होता, आता थोडा बरा आहे. तिकडे पण मेगडी आहे आणि एक मेगडी इकडे पण कुठेतरी आहे.
जे आहे ना आतमध्ये.
हा, आते आते कॅफेमध्ये.
येस,
वाव, भारी वाटलं.
अरे लंडनची बस पण आहे, जाऊया का?
कुठली बेंट? <laughs> लंडनची बस पण आहे. चलो चलो, पासपोर्ट आणलायस का लंडनच्या बससाठी?
आहे आहे, फोटो आहे ना, फोटो दाखवला तरी चालेल.
एकदम भारी बनवलं रे ह्याने. Christmas tree, merry Christmas,
Christmas.
merry Christmas. Photo काढू की व्हिडिओ काढू? थांब जरा एक मिनिट. नाही काढून काढा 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 काय काढ. आणि हे क्रिसमसचं नाही आहे, हे काहीतरी नवीनच ओपन झालं, magical whispering garden, first time in India. बघू काय सेटअप करतायत यार, सही. वा यार, क्लास वाटतं मला. वाटतं क्रिसमसचं काहीतरी डायनासोर वायनासोर पण आहे. हे हे पे कर ना. ते सेटअप करतात ॲक्च्युली, सेटअप करत आहे. सही वाटतं. रेन डिअर, त्याला रेन डिअरच म्हणतात ना? रेन डिअरच बोलतात I think so. Snow deer,
आम्हाला मग sambar माहितीये बा, आम्हाला बाकी काय नाही.
deer मस्त सही बनवला.
आम्ही सांबार बोलतो.
हां, आणि इडली कुठे मग? चल इडली कुठे?
हा, ही काय इडली आहे ना इकडे.
<laughs> हे चल, मला शॉपिंग करायची आहे. चला चला, एकदम भारी वाटते इकडे यार.
ह्याला मी दाखवायला आणलंय तर ह्याला हे सगळं आहे. ह्याला काय करायचंय? शॉपिंग करायची आहे. ए ते बघ, ते बघ ना तिकडे त्या झाडावरती बघ ना, ते कसे आहेत.
ट्रेन मध्ये बसा ना.
बटरफ्लाय बघा बघा आता बघितलं, भारी वाटतं ना.
बटरफ्लायज ना. वा वा, अरे काय इथे तिकीट विकीट नाही लिहिली आहे इथे, प्राईस नाही लिहिलेले.
तिकीट तर लिहिली नाहीये. Only at metro junction, first time in India.
First time in India, first time. हां मग चल, आमच्याकडे सगळं फर्स्ट टाइमच असतं इंडियामध्ये, कल्याणमध्ये पहिले येतं.
हा इधर
हे बघ इथे लावलंय त्यांनी बघ असे मॅजिकलचं. हो सही वाटतं एंट्रन्स, लहान मुलांसाठी भारी आहे.
हॅलो फ्रेंड्स, आणि मी कशी दिसते? ये कशी दिसते? दाखव नेल आर्ट दाखव, दाखव ना. कोणी केलं हे? हे कोणी केलं? आईने केलं.
आरती, त्या बेसिन मधून हात ओला करून आण ना तुझा.
ओ केलं कोणी? चहा चहा चहा. हा सलमान खान बनलाय फुकट.
सलमान खान काढ आणि मला आणून दे.
अवनी बघू बघू इथे.
अस्मीला पण सांग फोटो काढ आणि आणून दे. धर.
हं, जरा दाखव, जरा लुक दाखव जरा, लांब उभी राहा. हा हिरोईन दिसते का? एवढा लांब कशाला गेली?
यो, इकडे बघ इकडे.
आणि हा बघा
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हिरो हिरो. अगं बाई, आप्पाला भूक लागली.
नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आणि पुन्हा एकदा स्वागत आहे. मी व्लॉगला कंटिन्यू करतो इकडनं, कारण की तुम्ही आता कुकरची शिट्टी होणार आहे, त्याच्या पहिले मी बोलून घेतो. <laughs> कारण की आता जस्ट तुम्ही जो व्हिडिओ बघितला म्हणजे पूजाचं लग्न होतं. पूजा म्हणजे श्रद्धाताई ती सिस्टर इन लॉ जी भांडुपला राहायची. आमच्या लग्नामध्ये तुम्ही बघितलं असेल. अनफॉर्च्युनेटली मला जाता नाही आलं लग्नाला, कारण की माझंच वर्किंग होतं आणि त्याच्यामुळे मला नाही जाता आलं. कृतिका एकटीच गेली होती. तर सगळ्यांनी विचारलं मला, माहिती आहे, पण ॲक्च्युली मला नाही येत आला. मी प्लॅन म्हणजे टाकली होती सुट्टी, पण सुट्टी अप्रूव्ह नाही झाली. आणि माझा सुट्टीचा तर एवढा प्रॉब्लेम आहे, तर काय सांगू मी तुला, म्हणजे मला सुट्टीबद्दल आता बो म्हणजे विचारायला पण भीती वाटायला लागली ऑफिसमध्ये. ठीक आहे, तो पार्ट वेगळा. तर बऱ्याच दिवसानंतर मी असं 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 वाटतं की स्पेशली कॅमेरा पकडून बोलतोय. बरेच दिवस झाला, म्हणजे म मोठाच गॅप पडला ॲक्च्युली, सात आठ दिवसाचा गॅप पडला. आणि आता तर सगळं लग्नाचा सीझन चालू आहे सगळीकडे. तर काल आमच्या इथे पण हळदी होती, तर तिथे हळदीचं गाणं डीजे वाजवतो आणि मी घरामध्ये नाचवतो. मा आणि त्याच्यामुळे मला जी माझ्या यादगार हळदी जी आहे ना, ती पूजाची हळदी. आता बरेच पूजा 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 रिटर्न <laughs> नाव येतं, तर ही जी पूजाची हळदी होती ती तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, दोन वर्ष अगोदरची. आणि ती पूजा तर सध्या अंबरनाथला आहे, अंबरनाथ वेस्टला राहते <laughs> ती. कृतिकाची करवली म्हणजे माझी सिस्टर इन लॉ झाली. <laughs> काय बोलते मला मला माहीत नाही. तर आज आहेत ए नाही, किडनी भजीवालीच आहे स्पेशलिस्ट.
किडनी भजी.
ॲक्च्युली बटाट्याची भजी बनवते ती.
आणि खूप दिवसापासून आमच्या कुकरची शिट्टी होत नव्हती, कारण त्याचं गेलं होतं रिंग. तर ती रिंग मी आज लग्नावरून येताना फायनली आणली आहे.
आज ती बघा फायनली आणली. ती एकशे पंचवीस रुपयाची आणलेली आहे आणि तिचा आवाज पण बघा, झणझणीत आवाज येतो.
धनाधन आवाज येतो एकदम मस्तपैकी.
आणि बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं हा कुकर मस्त आहे, तुम्ही कुठनं घेता? तर मला हा बाय the way
माझ्या बहिणीने दिला होता लग्नामध्ये.
बहिणीने आणि भाऊजीनी म्हणजे रतन आणि प्रमिला दोघांनी दिला होता.
प्रमिला.
तर तो माझा बड्डेचा गिफ्ट आहे. हा गॅस निशांनी दिला होता. <laughs> आणि हा तवा माझ्या सासूबाई सासूमाने हा कढई सॉरी कढई सासूमाने दिलेली.
कढई कढई हा सासूबाईंनी दिली होती.
तर आणि ही हा प्रोडक्ट पण त्यांचाच आहे, हा पण त्यांनीच दिला होता मला. आणि हो, मग काय म्हणजे काय काय होतं आज, म्हणजे जेवायला एकदम मस्त पोटभर खाल्लंस?
छान छान मस्त जेवण होतं. हो, तुझी थोडी आठवण आली आणि बऱ्याच जणांनी काढली.
बऱ्याच आठवण काढली ना माझी.
हो, एकटीच आलीस?
मग मग तू सांगितलंच नाही एकटी झालीस.
येस, आता आम्ही जरा एक्झॉस्ट फॅन थोडा बंद केलाय कारण माझा आवाज तुम्हाला येत नसेल म्हणून.
थोडा आवाज भरपूर येतो.
आणि ही किडनी भजी नाही आहे, ही प्रॉपर भजी आली आहे. आणि माझ्या सगळ्या भज्या पण कशा फुगतायत शरद.
अरे पण हा चंद्र का काढलास?
चंद्र किडनी भजी तुला आवडतं ना खायला किडनी भजी?
अरे एक मिनिट, मला बिलकुल पण नाही आवडत. तू हा किडनीवाला का आकार काढते मला तोच समजत.
अरे एक कुठला तरी बटाटा असा कापला जातो कधीतरी, त्याच्यामुळे होतं.
हा, किडनी सारखा.
हा
हा, तू मला सांगितलं की आज बासुंदी खाल्लीस तू.
येस
आणि हा परत होणार आहे का? हे किती शिट्या?
डन. तुला म्हणजे लहानपणी लहानपणी आईने सांगितलं नाही कधी तीन शिट्ट्या झाल्या का गॅस बंद कर?
हे भाई क्या आहे? काय
अरे लोकांची जिंदगी, नव्वदच्या पोरांची जिंदगी गेली अशी, तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद कर ऐकून.
काय
तुला कसं नाही माहिती काय माहिती?
नाही नाही, माझ्या मम्मी माझ्या मम्मीने असं कधी सांगितलं तीन सीट्या आल्या तर कुकर गॅस पण आम्हाला पहिले आमची मम्मी बोलते गॅसपासून लांब उभं राहा अशी बोलायची.
तू म्हणजे बाबा ऐक ना, त्याच्यासाठी घरात असायला लागतं. घरात
कारण की आम्ही अतरंगी लोक ना, एकदम म्हणजे विचित्र होतो ना की असं गॅसच्या आम्हाला काही असं काय मिळालं ना, असं गॅसच्या त्याच्या बर्नरच्या आतमध्ये टाकून बघायचो काय किती काय जळू शकतं. मग माझी आई बोलायची काम करा तुम्ही बाहेरच बरे वाटतं, आतमध्ये येऊ नका, असं करायचे. हा, आमची तेवढी तेवढी म्हणजे हा त्याच्यातले नव्हतो आम्ही, वेगळे होतो.
ते अतरंगी पोरं काय
तर बाकी आता थंडी रिटर्न आली आणि थंडी एकदम भारी पडली आहे, म्हणजे भारीच भारी पडली आहे. म्हणजे आता मी तर लिटरली तुम्हाला सांगू ना, म्हणजे पाय असं खाली असं असं उचलून उचलून, कारण एकदम थंड थंड आमचे टाईल्स.
बरीच भारी आहे.
आणि जर खाली गेलो ना, मी आता मगाशी गाडी जर स्टार्ट करायला गेलो, बऱ्याच दिवस गाडी चालू नव्हती गेली, तर खाली गेलो तर भाई गाडीमध्येच बसून आलो की एवढी थंडी होती. मस्त वाटतं थंडीमध्ये जरा असं झोप जरा जास्त येते, सकाळी उठायला कंटाळा येतो. मी रोज असं प्लॅन करतो की मी सकाळी जिमला जाईन जिमला जाईन पण असं काही होत नाही, ते मी जातो संध्याकाळीच.
रोज सकाळी जाणार जिमला.
आणि थोडंसं म्हणजे हाताला इथे जरासा मार लागलाय, मुका मार, तर त्याच्यामुळे मी मला थोडा कमी वर्कआउट करायला, म्हणजे जास्त वेट नाही उचलू शकत आहे, थोडासा हात फिरवला की दुखतो जरासा. तर ह्याच नोटवरती हा छोटासा व्लॉग होता. म्हणजे आम्ही पहिले गेलो कल्याणवरना मेट्रो मॉलला, तिकडनं थोडा टाइमपास केला, मग कृतिका गेली लग्नाला, आणि त्याच्यानंतर हा आज मी हा दुसऱ्या दिवशी गेली, आणि त्याच्यानंतर हा मी थोडीशी बडबड केली तो.
मग म्हणजे मी दुसऱ्या दिवशी गेले लग्नाला.
तर हा छोटासा व्लॉग, लवकरच भेटू. आणि मी आता ह्या टायमाला एकदम खतरनाकवाला चॅलेंज व्हिडिओ आणणार आहे. तुमचं म्हणजे हसून हसून पोट दुखेल, ही माझी गॅरंटी आहे तुम्हाला.
चॅलेंज व्हिडिओ असणार की डिझास्टर, तर तो चॅलेंज व्हिडिओ ठरलेला आहे. पण समहाऊ तुम्हाला माहिती आहे की आता गेले काही दिवसांचा गॅप आला व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे तो जो व्हिडिओ आहे येणार होता तो पोस्टपोन झाला, तर तो लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. सो स्टे ट्यून आणि प्लीज आमचे व्लॉग बघत राहा, कारण मला, मला प्रत्येकजण जेव्हा मध्ये विचारतात भेटून की तुम्ही व्लॉग टाकत नाही का. दोन दिवसापूर्वीच मला बिल्डिंगमध्ये खाली मी काहीतरी आणायला गेलेली सामान, आणि एका ताईने मला विचारलं हाय तुम्ही चॅनल बंद केला तुमचा? आणि मला असं झालं की नाही, चॅनल नाही बंद केलं, नाही मग तुमचे व्हिडिओज येत नाही. तर प्लीज तुमचा <laughs> नोटिफिकेशन ऑन करा आणि आमचे व्हिडिओज बघा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे मी परत सांगतो, जर तुम्हाला आमचे नोटिफिकेशन येत असतील तर नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे आम्ही जसं व्हिडिओ टाकू तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि म्हणजे असं मला पण बऱ्याच जण विचार, तुम्ही व्लॉगिंग का नाही करत, बंद केलं का? मी आता मध्येच बरंच कंटिन्यू होतो, म्हणजे I don't know notification गेले की नाही, पण ठीक आहे. जर नसेल ऑन केलं तर ऑन करा. आणि टेक केअर, बाय बाय. आता गुड नाईटच बोलू शकतो कारण रात्र झाली, आता जेवणार आणि झोपणार. चला बाय बाय.